तुम्हाला सांगायचं, जास्त वेळ घेणार नाही कारण दुसरा कार्यक्रम. खरं तर माझ्या मुलींना छाती हात ठेवून, आपल्या हृदयावर हात ठेवून ठेवा. आजपासून मी बापाला मी काळजात ठेवीन. घेता शपथ? सगळ्यांनी हृदयावर हात ठेवा आपल्या, की माझ्या बापाला मी आयुष्यात, माझ्या बापाला मी आयुष्यात कधीच विसरणार नाही. बाप माझा वाघासारखा ताट मानेने चालतो. त्याची मान मी खाली खाली कधीच झुकून देणार नाही.
त्याची मान मी खाली कधीच झुकू देणार नाही.
व ज्या बापानं मला जेवढ्या विश्वासानं माझ्या हातात मोबाईल दिला, त्याच विश्वासाने मी त्याचा उपयोग करेल.
त्याच विश्वासाने मी त्याचा उपयोग करेन.
कारण आता तुम्ही सगळा हा कार्यक्रम गेल्याच्या नंतर सगळ्यांनी काय करायचं माहिती आहे का? आता घरी जायचं, घरी गेल्यानंतर एकच काम करायचं की आईला विचारायचं, आईला मग घरी गेलेला आईला कटकळून कटकळून मिठी मारायची कवटाळून, आणि मारल्यानंतर म्हणायचं, आई आई एकच काम कर बाबा, आई मी जन्मले होते तेव्हा कशी दिसत होते, आई मी जन्मले होते तेव्हा कशी दिसत होते, त्यावेळेस आई तुमच्या हातातले हा 12 कामं असतील ती फेकून देईल आणि तुम्हाला कवटाळून मिठी मारत. कवटाळून मिठी मारल्यानंतर ती आई सांगत, बाळ बाळ तू हा प्रश्न कसं काय केलास आज, बाळ हा तू प्रश्न आज कसं काय केलास बाळ मला सांग. तर आई सांग, आईला म्हणा, आई मी जन्मले होते ती मला सांग कसं होते. त्यावेळेस आई सांगायला सुरुवात करत, बाळ बाळ तू जन्माला आली होती त्यावेळेस हे घर नव्हतं, माझ्या तुझ्या वडिलाच्या खिशात एक रुपया नव्हता. बाळ तुझ्या खिशात एक रुपया नव्हता, तुझ्या वडिलाच्या खिशात रुपया नसताना तुझा जन्म एका सरकारी दवाखान्यात झाला, तुझा जन्म एका सरकारी दवाखान्यात झाला. बाळ तुझ्या बापाला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की सांगता येत नव्हते. पण त्याच्या खिशात 100 रुपयाची नोट नव्हती. तो बाप एका दोस्ताकडे भीक मागायला गेला, भीक मागून एक 100 रुपयाची नोट आणली, नोट आणली रे बाळ, नोट आणली आणि त्या 100 रुपयाची किराणाच्या दुकानातून साखर घेतली, 2 किलो साखर घेतली आणि गल्लीत सांगायला लागला, अगं तुझा बाप इतका आनंदित होता, गल्लीत सांगत होता मला मुलगी झाली, मला मुलगी झाली, मला मुलगी झाली, मुलगी झाली, आणि साखर वाटत होतं, मुलगी नाही रे, माझ्या घरी लक्ष्मी जन्माला आली रे, माझ्या घरी लक्ष्मी जन्माला आली, लक्ष्मी जन्माला आली. बाप तुझा बाळ, बाळ सांगू का, तुझा बाप तू 2 वर्षाची असताना शेतातून काम करून यायचा, बिगारी काम करून यायचा, 2 घंटे अगोदर यायचा आणि तुला पाठीवर घ्यायचा, मांडीवर घ्यायचा, हातावर घ्यायचा आणि रोडवर जायचा. रोडवर तुम्हाला झाडावरले पक्षी दाखायचा तुमचा बाप, तुमचा बाप पक्षी दाखायचा, तुम्हाला कुत्रे दाखायचा. कधी कधी तुमचा बाप हत्ती व्हायचा आणि हत्ती होऊन तुम्हाला मिरवत होता. बाळ तुझा बाप आहे ना, तो बाप तुमच्या हृदयात ठेवा. कारण बाळ तुझ्या बापाची परिस्थिती अशी होती रे बाळ, तुझ्या बापाची परिस्थिती अशी होती, तुला काही द्यायला पैसे नव्हते, तुला शिकवण्यासाठी काही नव्हतं रे बाळ.
पण तुझा बाप एक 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 पै करून तुझ्या शिक्षणासाठी पैसे लावले बाळ, तुझ्या शिक्षणासाठी पैसे लावले. तुझ्या बापाने तुला ब्रँडेड कपडे घालून दिले, ब्रँडेड चप्पल आणून दिली, पण तुझ्या बापाच्या खिशात रुपये नसताना भीक मागून कर्ज काढून तुला शिक्षणासाठी पैसे दिले. हा बाप कधी विसरू नका रे. आणि ह्याच मुली माझ्या, ह्याच मुली बापाला असा धोका देतात. एक दिवस आपल्याला सगळे बघतो, आपण सगळे वर्तमानपत्रात बघतो की बाप, अरे याची अमुक अमुक मुलगी ट्युशनला गेली, ट्युशनला गेली, परतच आली नाही. थोडा धक्का वाटतो आपल्याला सर, आपल्याला सगळ्याचा धक्का वाटतो, थोडंसं तात्कालिक दुःख होतं, पण खरोखर त्या बापाची कहाणी आम्ही स्वतः डोळ्यात पाहतो. ज्या बापाची मुलगी पळून जाते ना, तो बाप एक दिवस तो बाप असा शेतात काम करत असताना बायकोचा हळूच फोन येतो, अहो अहो ऐकलं का, अहो ऐकलं का, आपली आपली पिंटी गेली तर ट्युशनला गेली, परत आली नाही. तो हत्तीसारखा बाप तुमचा रडतो रे, धसा धसा रडतो. ती बापाच्या हातपायाची जमीन सापडते आणि तो बापाला बापाला इतकं थरथरावतो आणि वाघासारखा चपळ असलेला भाऊ तुमचा चटपडत चटपडत तुमचे सोनी गेली, सोनी गेली, सोनी गेली म्हणून रडत असतो. त्या बापाला कधी ध्यानात ठेवा, परंतु बाप आमच्या पोलीस स्टेशनला येतोय, इकडे तिकडे फोन लावतो, पण त्याची सोनी कुठेच भेटत नसते, भेटत नाही म्हणून तो बाप नुसता आमच्या पोलीस स्टेशनला येतो आणि उभा राहतो आणि आमच्यासारखे पोलीस त्याला प्रश्न उलटतात, विचारतात, अहो तुमची मुलगी पळून गेली ना, याच्या अगोदर पळून जाण्याची सवय होती का? याच्या अगोदर पळून जाण्याची सवयीची होती का? त्यावेळेस त्या बापाच्या काळजाला तर दिशी तलवार लागल्यासारखं त्या बापाला होतं आणि त्या बापाची मान खाली घालत होतो आणि प्रश्नावर प्रश्न विचारत असतो. ते बाप आमच्यासारख्या कुत्र्यासारखे आमच्यासमोर कुत्र्यासारखा झुकलेला असतो. तो बाप नुसत्या डोळ्यावर पाणी असतं, एक आमच्या 2 फुटाची फरशी भिजलेली असते. त्या बापाला कुणीच कोणती कधीच त्या नातेवाईकांनी तुम्हाला फोन केलेला नसतो, कधीच त्या मुलाला बापाला कधीच फोन केलेला नसतो. हळूच म्हणतो, अहो अहो ऐकलं का, तुमची मुलगी पळून गेली का? त्यावेळेस त्याचा तो बाप हे तुमचा आमच्या पोलीस ठाण्याच्या दरबारात असा लोळत पळत असतो, रडत असतो. तो बाप हृदयात ठेवा. आजपासून तुम्हाला सांगतो, हा बाप कधीच विसरू नका. तुम्हाला वाटतं तुमचा बाप तुम्हाला बघायचा ना, तुमचा ज्यावेळेस तुम्हाला तुमचा बाप बघायचा ना, फक्त तुम्ही तुमच्या शाळेत गेले तर फीस भरताना तुमचा बाप बघू नका, तुमचा बाप बघा, कपडे घ्यायला गेले तर बाप बघू नका. कारण बाप बघायचा जर असेल तुम्हाला तर रात्रीच्या 2 वाजता उठा, रात्रीच्या 2 वाजता उठा, 1:30 वाजता उठा. बाप ज्या रूममध्ये झोपलेला असतो तिथं जाऊन हळूच डोकून बघा, तुमच्या बापाच्या अंगावर बनियान सुद्धा फाटलेली असते माशाच्या जाळ्यासारखी, आणि इव्हन अंडरवेअर सुद्धा फाटलेली असते. तो बाप तुमच्या हृदयात राहावा ही तुम्हाला सांगतो. हा बापाची कथा, मला वाटतं बाप आपला रडत दिसत नाही, रडताना कधी दिसत नाही. तुमची आई रडती, तुमचे भाऊ रडतो, सगळे रडतात. तुम्ही एखाद्या लग्न, मी लग्न पण आमच्या जर पळून गेलेली मुलगी होती, तिच्या बापानं मला मी परत आणली. परत आणल्यानंतर त्यांनी सांगितलं, अहो सर, अहो सर येतात का, अहो सर माझ्या मुलीचं लग्न ठरलं, तुमच्यामुळे माझी मुलगी वाचली, तुमची माझी मुलगी वाया वाया गेली नाही. मी त्या लग्नाला आवश्यक जात असतो, त्या लग्नाला मी आवश्यक जात असतो, आवश्यक गेलं जात असतो आणि गेल्याच्या नंतर बघत असतो लग्न मंडपात त्या मुलीचा ते स्वागत झालेलं असतं, सगळे जेवण करत असतात, कोणी हे करत असतात. पण 4 4:30 वाजता नंतर अक्षदा फेकल्याच्या नंतर, अक्षदा फेकल्यानंतर नवरी वाटा लावायला जायचं असते. नवरी वाटा लावत असताना बघतात, मुलगी जी हंबाडून फोडते की मला जायचंय, त्यावेळेस आई गळ्यात पडून अशी रडते तुमची, हंबाडा फोडून रडते आई की बाळ, बाळ, आज मी आता तू आज चाललीस, उद्या गेलीस, उद्या गेल्यापासून मी माझ्या तुझ्या बापाला कसं सांगू, कोणाला सांगणार, तुझ्या बापाला जेवण दे ग. जे तेवढ्या रोडचा तुमचा भाऊ असतो, भाऊ रडत असतो, ताई तू आता जाशील तर कधी येशील, ताई तू कधी येशील? आणि त्यावेळेस तुमची मैत्रीण रडती, तुमची आई रडती, तुमची मावशी रडती, तुमचे नातेवाईक रडतात, सगळे रडतात असताना तुम्हाला वाटतं अरे सगळे रडत असताना तुमचा बाप वाघासारखा येतो आणि मंडपात येतो आणि अरे सरकारे माझ्या मुलीला रडू नका देऊ, माझ्या बापा माझ्या मुलीला हसत जाऊ संसार करायचा, हसत संसार करायचा आहे, अजिबात रडू नका, अजिबात रडू. वाघासारखा येतो, मुलीला घेतो आणि कारमध्ये जातो, नवऱ्याच्या कारमध्ये बसून देतो. त्यावेळेस हळूच तुमची कार निघल्या जाते, निघल्या जाते. आणि त्यावेळेस त्या बाप तुमच्या लक्षात येतात, आपण गेलो, माझी आई रडली, भाऊ रडला, मावशी रडली, सगळे रडले, माझा बाप रडला नाही. जो बाप मला रात्रंदिवस धाक लावायचा तो बाप नाही रडला. अरे चूक मुलींनो, तो बाप रडला नाही, तुमची चूक आहे ती, रडला नाही तुम्हाला दिसतं, अजिबात रडला नाही असं समजू नका तुम्ही. तुम्ही बघा, तो तुमचा बाप पुन्हा तुम्ही गेल्याच्या नंतर तुमचा बाप लग्न मंडपात येतो. लग्न मंडपात गेल्यानंतर आहे तुझे किती पैसे राहिले सांग रे, तुझे किती पैसे राहिले? सगळ्याचे पैसे देऊन टाकतो. आणि फक्त एकच काम करतो तो बाप, की बाप आता सगळे सगळे सगळ्याचे पैसे दिल्यानंतर तो बाप आता घरी जातो 8 साडेआठ वाजता आणि दरवाजा उघडतो. तुम्ही ज्या रूम मध्ये स्टडी करत असतात, त्या रूम मध्ये तुम्ही अभ्यास करत असतात, तिथं जातो, तुमच्या प्रत्येक वस्तूला निसता रडू धरून धरून निसता रडत असतो रे, तो निसता रडत असतो. त्या बाप तुम्हाला रडत असताना दिसतो. ज्यावेळेस आईकडे जातो, आईचा सगळा पदर, आईचा पदर सगळा भरलेला असतो. तो बाप तुम्ही सगळ्यांनी ध्यानात ठेवा आणि तुमच्या हृदयात ठेवा. आजपासून तुम्ही शपथ घेतली, आजपासून बाप तुमच्या हृदयात ठेवा, ही तुम्हाला ही विनंती आहे. ह्या क्षणात आणि ह्याच या कार्यक्रमामुळे बोलण्याची संधी दिली त्यांचे मी सगळ्याचे आभार मानतो आणि सगळ्यांची मी शपथ घेऊन सांगतो, सगळ्या बापाला कधी विसरणार नाही. मला वेळ नसेल, मी जास्त बोलत नाही.